नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपला आपल्या यूट्यूब चॅनल RankUp MPSCवर. तर हे आपल्या StateBoardSeries चं सहावं लेक्चर आहे. या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत जनपदे, महाजनपदे आणि मगध साम्राज्याबद्दल. आणि यामागील लेक्चरमध्ये देखील आपण धार्मिक प्रवाह बघितले होते. जर तुम्ही मागील लेक्चर बघितलं नसेल तर ते लेक्चर आधी बघा आणि नंतर हा व्हिडिओ बघा, कारण आपण हे सगळं सिरीजमध्ये घेत आहोत, तर तुम्हाला समजण्यास मदत होईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही या सिरीजशी जोडलेले राहाल आणि चॅनलचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत राहतील. आणि आपण टेलिग्राम चॅनलवर सुद्धा नोट्स आणि इतर काही गोष्टी प्रोव्हाइड करत असतो, तर टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, जिथे तुमची अजून मदत होऊ शकेल. तर चला सुरू करूया. तर आता बघूया जनपदांबद्दल. इसवी सन पूर्व 1000 ते इसवी सन पूर्व 600 या कालखंडात जनपदे म्हणून ओळखली जाणारी छोटी छोटी राज्ये ही अस्तित्वात आली होती आणि यांचा भौगोलिक विस्तार आजच्या अफगाणिस्तानपासून पूर्वेला बिहार आणि बंगाल तर दक्षिणेला महाराष्ट्रापर्यंत पसरलेला होता. आणि महाराष्ट्रातही काही भाग त्या काळी अश्मक या जनपदाने व्यापलेला होता. या राज्यव्यवस्थेत काही ठिकाणी राजेशाही तर काही ठिकाणी गणराज्य पद्धत होती. गणराज्यात ज्येष्ठ व्यक्तींची गणपरिषद असे आणि ही परिषद चर्चा करण्यासाठी संथागार नावाच्या सभागृहात जमायची. आणि गौतम बुद्ध जे होते ते अशाच एका शाक्य गणराज्यातील होते. म्हणजे ही बाब आपल्याला लक्षात ठेवायची आहे, परीक्षेच्या दृष्टीने ही बाब महत्त्वाची आहे की गौतम बुद्ध जे होते ते शाक्य गणराज्यातले होते. काळाच्या ओघात काही जनपदे अधिक बलवान आणि मोठी झाली आणि अशा राज्यांना महाजनपदे म्हटले जाऊ लागले. इसवी सन पूर्व 6व्या शतकापर्यंत 16 महाजनपदांचा विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. म्हणजे 16 महाजनपदांना जे विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं इसवी सन पूर्व 6व्या शतकापर्यंत. आणि हीच महाजनपदे प्राचीन भारतीय इतिहासात राजकीयदृष्ट्या अत्यंत प्रभावशाली ठरली होती. आता आपण 16 महाजनपदांपैकी जे महत्त्वाचे प्रमुख 4 होते महाजनपदे त्यांच्याबद्दल बघूया. तर पहिलं होतं कोसल. आता 16 महाजनपदांपैकी एक महत्त्वाचे महाजनपद म्हणजे कोसल होतं. याचा विस्तार नेपाळ आणि उत्तर प्रदेशच्या हिमालय पायथ्याशी झाला होता. याची राजधानी जी होती ती श्रावस्ती होती, जिथे गौतम बुद्ध जेतवन विहारात दीर्घकाळ वास्तव्यास होते. आणि कोसलचा राजा प्रसेनजीत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता. नंतर कोसल महाजनपद जे होतं ते मगध साम्राज्यात विलीन झालं होतं. आता बघूयात वत्स्य महाजनपदाबद्दल. तर वत्स्य महाजनपदचा विस्तार जो होता तो उत्तर प्रदेशातील अलाहाबाद म्हणजेच प्रयागराजच्या आसपासच्या प्रदेशात झाला होता. याची राजधानी कौशांबी, ज्याला प्राचीन काळी कोसम म्हटले जायचं, हे एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र होतं त्या काळचं. आणि वत्स्यचा राजा उदयन हा गौतम बुद्धांचा समकालीन होता. नंतर वत्स्य हे अवंती महाजनपदाने जिंकून घेतलं होतं. आता बघूया अवंती महाजनपदाबद्दल. तर अवंती महाजनपद विस्तार मध्य प्रदेशातील माळवा प्रदेशात झाला होता याचा. आणि याची राजधानी उज्जैनी म्हणजेच उज्जैन हे त्या काळातील एक महत्त्वाचे व्यापारी केंद्र होतं, ही त्याची राजधानी होती. आणि अवंतीचा राजा प्रद्योत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्धांचा समकालीन होता. नंतर राजा नंदीवर्धनाच्या कारकिर्दीत अवंती महाजनपदांचा मगध साम्राज्यात हा विलीन झालेला होता.
आता बघूया मगध साम्राज्याबद्दल. तर मगध महाजनपदाचा विस्तार जो होता तो बिहारमधील पाटणा, गया आणि बंगालच्या काही भागात झाला होता. याची राजधानी जी होती ती सुरुवातीला राजगृह म्हणजेच राजगीर होती, तर नंतर पाटलीपुत्र येथे हलवण्यात आली. नंतर मगधचा राजा बिंबिसार हा गौतम बुद्धांचा शिष्य होता आणि त्याचा प्रसिद्ध वैद्य जीवक म्हणून ओळखला जात होता. नंतर बिंबिसारचा मुलगा अजातशत्रू याने मगधाचा मोठा विस्तार केला आणि त्याच्या काळात पहिली बौद्ध संगीती राजगृह येथे आयोजित करण्यात आली होती. आता बघूया मगध साम्राज्याचा उदय आणि विस्तार कसा झाला. तर मगध साम्राज्याची भक्कम पायाभरणी राजा अजातशत्रूने केली होती. त्याने पूर्वेकडील अनेक गणराज्य जिंकून मगधाला अधिक सामर्थ्यवान बनवले. नंतर शिशुनाग राजाने अवंती, कोसल आणि वत्स्य ही महत्त्वाची राज्ये जिंकून मगध साम्राज्यात विलीन केली आणि अशा रीतीने मगध साम्राज्याचा विस्तार जो होता तो एक विशाल साम्राज्य म्हणून बनला. नंतर इसवी सन पूर्व 364 ते इसवी सन पूर्व 324 या काळात नंदराजांनी मगध साम्राज्यावर सत्ता गाजवली. त्यांनी एका विशाल साम्राज्यासाठी आवश्यक अशी सक्षम शासनव्यवस्था उभी केलेली होती आणि त्यांच्याकडे पायदळ, घोडदळ, रथदळ आणि हत्तीदळ असे चतुरंग सैन्य होते. तसेच वजनमापाची प्रमाणित पद्धत त्यांनी सुरू केलेली होती तेव्हा. आणि त्यांच्याकडे जे नंद घराण्याचा जो शेवटचा राजा होता तो धनानंद होता आणि त्यांच्या काळात मगध साम्राज्याच्या पश्चिमेकडे पंजाबपर्यंत विस्तारलेलं होतं. यानंतर महत्त्वाकांक्षी तरुण चंद्रगुप्त मौर्याने धनानंदाला पराभूत करून नंद राजवटीचा अंत केला आणि मौर्य साम्राज्याचा पाया रचला. हे आपण पुढील भागात सविस्तररित्या बघणारच आहोत. तर अशा रीतीने चंद्रगुप्ताने मगध साम्राज्य जिंकलं. तर प्राचीन भारतात एकूण 16 महाजनपदं होते, तर ते कोणते आणि त्यांचं आजचं स्थान कोणतं ते आपण बघूया. तर काशी आजचे बनारस, कोसल लखनौ, वत्स्य अलाहाबाद, अश्मक औरंगाबाद म्हणजेच आजचं छत्रपती संभाजीनगर, अवंती उज्जैन, मगध दक्षिण बिहार, वृज्जी उत्तर बिहार, गांधार पेशावर, कंबोज गांधारजवळ होतं हे, मल्ल गोरखपूर, चेदी कानपूर, कुरु दिल्ली, पांचाल रोहिलखंड, मत्स्य जयपूर, शूरसेन मथुरा आणि अंग हे चंपा पूर्व बिहारमध्ये होतं. तर ही सर्व महत्त्वाची आपल्या इतिहासातील जी 16 महाजनपदे होती ती ही होती. आणि याच्या पुढच्या पाठामध्ये आपण मौर्य साम्राज्याबद्दल शिकणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.